तोच गडी तोच कारभार, नेतृत्व बदललं पण काहींची खाती जैसे थे. भुजबळांना रोखण्यासाठी कोकाटेंना दादांचं बळ. कोकाटे कृषी मंत्री अजित पवारांचा भुजबळांना डच्चू. मंत्री राणे पोहोचले राजापुरात. आमदार किरण सावंतांकडून नितेश राणेंचं स्वागत. खातेवाटप झालं, आता पालकमंत्री पदावरून रस्सीखेच. रायगड, बीड आणि संभाजीनगरचा पालकमंत्री कोण याकडे लक्ष. भुजबळांना मंत्रिमंडळातून वगळले, ओबीसी नेते एकवटले. भुजबळांच्या समर्थनार्थ ओबीसी नेत्यांची बैठक. राहुल गांधी उद्या परभणी दौऱ्यावर, सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांची घेणार भेट. अर्ज मंजूर, आस आता 2100 रुपयांची. गोंदियात 3,61,000 लाडक्या बहिणींचे अर्ज मंजूर, 1,00,517 बहिणी अपात्र.